सब-ज्युनियर तायक्वांदो अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धा संपन्न. लातूर, दिनांक 14 जानेवारी. बालेवाडी, पुणे येथे दिनांक 18 ते 20 जानेवारी दरम्यान संपन्न होत असलेल्या 33वी राज्यस्तरीय सब-ज्युनियर तायक्वांदो अजिंक्यपद स्पर्धेसाठी लातूर जिल्ह्याचा संघ निवडण्यात आला असून ही निवड चाचणी काल दिनांक 13 जानेवारी रोजी सायंकाळी श्री केशवराज विद्यालय येथे पार पडली. या स्पर्धेसाठी जिल्ह्यातील विविध अकॅडमीतून 52 खेळाडूंनी सहभाग नोंदविला होता. 28 वजन गटापैकी 19 वजन गटात खेळाडूंची स्पर्धा पार पडली आहे. स्पर्धेचे उद्घाटन आशियाई तायक्वांदो प्रशिक्षक तथा राष्ट्रीय तायक्वांदो पंच नेताजी जाधव यांच्या हस्ते पार पडले. तर पदक वितरण श्री सत्येंद्र नागटिळक, श्री अभिषेक शर्मा, आसिफ खान पठाण, सौ माल्हे, सौ कांबळे व सौ खडबडे यांच्या हस्ते पार पडले आहे. निवड झालेल्या विजेत्या खेळाडूत श्री राजा नारायणलाल लाहोटी शाळेची 20 ते 22 किलो वजनी गटात कुमारी माहिरा इजरार सगरे, 27-29 किलो वजनी गटात आदिती कमला ग्रोया, श्री बंकटलाल लाहोटी शाळेतील 32 ते 35 श्री सावनी सूरज कोकणे, 38 ते 41 शरयू प्रशांत लाहोटी, 35 ते 38 सृष्टी मनोज भूतडा, 23 ते 25 वरुण विकास शिंदे, 29 ते 32 आर्यन नागटिळक, 41 ते 44 क्षितिज ललित बिदरकर, 50 किलोवरील आसिफ खान पठाण, 38 ते 41 किलो वजनी गटात गोविंद पार्थ साबदे, 50 ते 55 किलो आदित्य अभिषेक शर्मा, श्री केशवराज विद्यालयाचे 24 ते 26 किलो वजनी गटामध्ये विवांशी श्याम अंदुरे, 29 ते 32 किलोमध्ये श्रिया शिवाजी कदम, 47 ते 52 आरोही मंचक राऊतराव, 27 ते 29 आशुतोष कांबळे, 25 ते 27 श्री गणेश खडबडे, विद्याविकास शाळेतील 41 ते 47 किलो वजनी गटातील स्वराली विशाल देशपांडे, पोदार इंग्लिश स्कूलची 47 किलो वजनी गटवरील आद्या प्रशांत माले, तर संत तुकाराम इंग्लिश स्कूलच्या 44 ते 50 किलो वजनी गटात अब्राहम इम्रान सय्यद याची निवड करण्यात आली आहे. जिल्हास्तर निवड चाचणीतून निवडलेल्या खेळाडूंचे बंकटलाल लाहोटी शाळेचे मुख्याध्यापक प्रशांत बुकावार, उपमुख्याध्यापक वैभव पोद्दार, केशवराज विद्यालयाचे मुख्याध्यापक कुलकर्णी, राजा नारायण लाहोटी स्कूलचे रजिस्ट्रार प्रवीण शिवणगीकर, पोद्दार इंग्लिश स्कूलचे मुख्याध्यापक गिरीधर रेड्डी, विवेकानंद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकेले, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वंभर पल्लेवाड, नाना लिंगे, पोलीस उपनिरीक्षक अनिल कांबळे, अमर केंद्रे, तायक्वांदो संघटना पदाधिकारी प्रयागराज गरुड, सुनील मुनाळे, गणेश गिवे व नेताजी जाधव यांनी अभिनंदन केले आहे. स्पर्धेसाठी पंच म्हणून SP Kulkarni, Janvi Madne, Asavari Kulkarni, Prerna Sorde, Anushree Kulkarni यांनी काम पाहिले. तर स्पर्धा यशस्वीतेसाठी अनिकेत बिराजदार, सानवी कदम व सृष्टी कांबळे यांनी परिश्रम घेतले आहे.